खड्ड्यामध्ये वृक्षारोपण आंदोलन करण्याचा इशारा. ईबारा कंपनी सावंतपूर वसाहत ते पलूस कॉलनी या दरम्यान मुख्य रहदारीच्या रस्त्यावर खूप मोठे मोठे खड्डे पडल्याने वारंवार अपघात होत आहेत. काही दिवसात पावसाळा देखील सुरू होत आहे. सदरच्या मोठ्या खड्ड्यात पाणी साचल्यास खड्डे दिसत देखील नाहीत. त्यामुळे विद्यार्थी, महिला यांचे अपघात होण्याचे प्रमाण वाढू शकते. म्हणूनच पावसाळ्यापूर्वी तत्काळ सदरचे खड्डे प्रशासनाने दर्जेदार पद्धतीने भरून घ्यावेत यासाठी, तसेच कराड तासगाव मुख्य मार्गावर पलूस कॉलनी बस स्थानक जवळ जिथे हा रस्ता जोडला जातो तिथे देखील बरेच दिवस न केलेला रस्ता देखील लवकरात लवकर करावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग पलूस येथील अधिकारी यांना सावंतपूर वसाहतमधील नागरिक, व्यावसायिक, वाहन व्यावसायिक, पदाधिकारी यांच्या सह्यांचे विनंती वजा निवेदन युवक काँग्रेस सावंतपूर आणि तंटामुक्ती समिती सावंतपूर यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदरचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागला नाही तर सदरच्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण आंदोलन करण्याचा इशारा युवक काँग्रेस सावंतपूर, पलूस कडेगाव युवक काँग्रेस यांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी पलूस कडेगाव युवक काँग्रेस महासचिव आणि ग्रामपंचायत सावंतपूरचे सदस्य माननीय मंगेश मोटे, तंटामुक्ती समिती सावंतपूरचे अध्यक्ष माननीय राजेंद्र सावंत अण्णा, व्यापारी संघटनेचे माननीय निवास सावंत, युवक काँग्रेस अध्यक्ष अमर माने, मिलिंद गायकवाड, वाहन व्यावसायिक संदीप कोरे, प्रसाद कदम, अनिरुद्ध घाडगे आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आपल्याला दिसून येत आहेत. या खड्ड्यामध्ये बरेच अपघात काही दिवसापासून होत आहेत. काही महिलांचे अपघात झालेत, काही युवकांचे अपघात झालेत, काही विद्यार्थ्यांचे अपघात झालेत. तर त्या संदर्भामध्ये काल तंटामुक्ती समिती सावंतपूर चे अध्यक्ष राजेंद्र अण्णा सावंत आणि युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही काल शाखा अभियंता पलूस सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता यांना निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी सदरचे खड्डे बुजवून दिले पाहिजेत आणि तसं जर झालं नाही तर समस्त ग्रामस्थ सावंतपूर आणि युवक काँग्रेस पलूस कडेगाव आणि युवक काँग्रेस सावंतपूर यांच्या वतीनं त्या खड्ड्यामध्ये आम्ही वृक्षारोपणाचं आंदोलन करणार आहे. सदरचे जे मोठमोठे खड्डे आहेत त्या खड्ड्यामध्ये आम्ही झाडं लावण्याचा इशारा काल निवेदनाच्या माध्यमातून दिलेला आहे. या प्रसंगी सावंतपूर गावचे माजी सरपंच सूर्यकांत पाठक असतील, देवस्थान सावंतपूर देवस्थानचे विश्वस्त निवास सावंत असतील, बांध आमचे वाहन व्यावसायिक संदीप कोरे असतील, असे सर्वच नागरिक त्यावेळेला उपस्थित होते. आणि लवकरात लवकर पावसाळ्याच्या पूर्वी सदरचे खड्डे भरून घ्यावेत अशी नम्रतेची विनंती आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला केलेली आहे आणि ती त्यांनी मान्य करावी हीच आमची अपेक्षा आहे.